नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. तर इथे मी काही वेगळं काहीतरी बनवण्याचा प्रयत्न करत होते. सगळं कॉकटेलच केलं होतं मी, पण तरीही छान झालं होतं. तसं तुम्ही पुढे बघायलाच आता मी काय करते ते. तर मी ना किराण्याच्या बरण्या पण घासून घेतल्या होत्या, कारण किराणा करून आणलेला होता, तर त्या घासून आणि एकीकडे ठेवून दिल्या होत्या. आणि बाकीचा पसारा तर पडलेलाच होता किचनवर जसाच्या तसा. पण मग भूक लागली होती आणि काहीतरी वेगळं खायचं होतं, त्यामुळे मग हे करायला घेतलं होतं. तर इथे मी मैदा घेतलेला आहे आणि मैद्यामध्ये दही आणि काही गोष्टी ॲड केलेल्या आहेत. खरं तर मी रेसिपी शेअर करत नाही आज, मला काहीतरी बोलायचं आहे तुमच्याशी, पण तोवर तुम्हाला दाखवते काय चाललं आहे. इथून सगळा पसारा काढलेला आहे, मोठ्या मोठ्या ज्या बरण्या आहेत त्या घासून ठेवून दिलेल्या आहेत. आणि भरायचा आहे ना मला किराणा, तर मग थोडंसं ऊन दाखवू म्हटलं उद्या, आणि त्याच्यानंतर मग किराणा भरू, कारण मग नंतर प्रॉब्लेम होतो, नीट डाळी वगैरे खराब होतात, म्हणून आधी ऊन दाखवून घेऊ म्हटलं बरणींना. तर आता एकीकडे दूध गरम करून घेतलेलं आहे, एकीकडे माझं हे बनवणं पण सुरू आहे. तर मी पि पिझ्झा बनवायची तयारी चालू होती माझी. तर यांना पाणी तापवलं होतं, हे जॉबवरून आले होते, यांना पाणी तापवलं होतं आणि मग तेच आता परत खाली ठेवून घेतली कढाई. खरं सांगू तर पिझ्झा करायचाच नव्हता आणि त्या हिशोबानेच मी सगळं मटेरियल करायला घेतलं होतं, थोडे सोया चंक्स वगैरे. पण अचानकच ठरलं, मग म्हटलं ठीक आहे, हे जे पण मटेरियल आहे ते आपण पिझ्झा म्हणून आणि त्यात टाकूया. तर ही सगळी फिलिंग त्याच्यासाठीच होत होती. तर आता मी एक गोष्ट तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि हे तुमच्यासोबत पण घडतं का ते मला नक्की सांगा. तर मंडळी, माझं कसं आहे माहिती आहे का, लहानपणापासून मला ना खूप जास्त मैत्रिणी कधीच राहिल्या नाही होत्या, खूप नेमक्या होत्या म्हणण्यापेक्षा एकच तर खूपच बेस्ट फ्रेंड होती आणि बाकीच्या होत्या त्या पण अशा नॉर्मल. पण मी कधीच कोणामध्ये जास्त लुडबुड करायची नाही. म्हणजे मला आधीपासून लहान होती ना मी, तसं मला जास्त कोणामध्ये जास्त बोलायला, म्हणजे ते इंट्रोवर्ट पर्स पर्सनॅलिटी म्हणतात ना, त्या टाईपचं होतं माझं. मी लवकर कोणाशी बोलायला जायची नाही. आणि साय मी जर शाळेतून घरी येते आणि समोरची माझी वर्गातलीच मुलगी पण आहे ना, तरी मी घाबरायची तिच्याशी बोलायला. माहीत नाही माझा असा स्वभाव का होता, पण मी लहानपणी खूप जास्त बोलायला घाबरायची. माझे मम्मी पप्पा पण ही गोष्ट बोलतात किंवा माझे नातेवाईक पण बोलतात की जितकी तू आत्ता बोलते तर तू आधी एवढी बोलायची नाही वगैरे. आणि असतं ना आयुष्यात काहीतरी अशा घटना घडून जातात की त्या तुम्हाला म्हणजे खूप बोलायला एक तर मजबूर करून टाकतात किंवा तुमचं पूर्ण नेचरच चेंज करून टाकतात. तर तसंच माझ्यासोबत झालं आहे. पण माझी पर्सनॅलिटी आधीपासून खूप इंट्रोवर्ट राहिली होती. आता तुम्हीच बघा, जेव्हा आई वडील आपल्याला आपण सहा वर्षाचे असल्यापासून किंवा लहान बालवाडीत जेव्हा मला माझ्या आईवडिलांनी टाकलं तेव्हापासून मी ज्या शाळेत होते तर बारावी सायन्सपर्यंत मी त्याच शाळेत होते. म्हणजे मी माझ्या एका कम्फर्ट झोनमध्ये होते, मी त्याच्या बाहेर कधी पडलेच नाही आणि त्यामुळे मग मला तेवढं काही वाटलं नाही. पण जेव्हा मी कॉलेजमध्ये एंटर केलं ना, म्हणजे बी सी ए फर्स्ट इयरला जेव्हा एंटर केलं त्यावेळी मी मुली बघितल्या, त्यांच्यातला कॉन्फिडन्स बघितला आणि त्यावेळी मला वाटलं की नाही, मला पण तेवढा कॉन्फिडन्स आला पाहिजे, मी का घाबरायचं, म्हणजे ह्या तर माझ्याच वयाच्या मुली आहे. त्यावेळी मग मी थोडंसं जमवून घ्यायला सुरुवात केली. तर मग आमच्या पाच सहा जणींचा खूप छान असा ग्रुप होता. त्यावेळी मला खरं कळलं की मैत्री कशी असते. आम्ही खूप एन्जॉय करायचो. मी कधी कॉलेज बंक केलं नाही. फर्स्ट इयर तर खरंच खूप छान होतं. नंतर कोरोना आला.
कोरोनाने जसं लोकांचं आयुष्य उद्ध्वस्त केलं आहे ना, तसं कोरोनाच्या पिरियडमध्ये माझ्या पण आयुष्यात खूप काही घटना झाल्या ज्यातून आम्ही खूप डिस्टर्ब होतो. आज माझा जो शॉर्ट टेम्पर्ड स्वभाव आहे ना, जो मी स्वतः स्वतः नाही करत माणूस या गोष्टी, ह्या ना आपोआप घडतात नेचरमध्ये. आपला एक मूलांक असतो ना आपल्या कुंडलीमध्ये, जो एक न एक मूलांक असतो असं म्हणतात की त्याला ना ॲग्रेसिव्हनेस वगैरे हे पण प्रचंड असतं. तर असतं ते ज्याचं त्याचं नेचर असतं. तर एवढं सांगण्याचं कारण एक आहे, त्याची मी आता सुरुवात करते की ते मी एवढं सगळं का बोलते. तर मंडळी, जसं मी तुम्हाला आत्ता बोलले की मी एक इंट्रोवर्ट पर्सनॅलिटीची मुलगी होते आणि तो स्वभाव नाही जात माणसाचा. मला आजसुद्धा चार लोकांमध्ये उठाय बसायला किंवा बोलायला भीती वाटते. आणि असं पण झालं आहे माझ्यासोबत, मी ज्यांच्यासोबत कम्फर्ट फील करण्याचा प्रयत्न केलेला आहे त्यांनी माझा अपमान केलेला आहे. त्यामुळे मग नको वाटतं की कशाला उगाच कोणामध्ये इतका इंटरफेअर करावं आणि लोकं फार चार लोकांमध्ये वेगळ्या गोष्टी सांगतात. आणि एक हर्टिंग मोमेंट ती असते जेव्हा आपण कोणाला तरी आपलं समजत असतो, नातेवाईक असू दे, फ्रेंड्स असू दे, कोणी असू दे, आणि तेच आपल्याबद्दल बाहेर जेव्हा चर्चा करतात त्या गोष्टी फार वाईट वाटतात. लोकांना माझा राग आला आहे ना, हे पण मला खूप उशिराने कळतं. मी ना खूप प्रॅक्टिकल स्वभावाची आहे. माझं असं म्हणणं असतं की कोणाला पण कोणाबद्दल काही प्रॉब्लेम असेल ना, तर डायरेक्ट समोर बोललं पाहिजे किंवा समोर सॉर्ट आउट केलं पाहिजे. आता ज्या पण लेडीज हा व्हिडिओ बघत असतील त्यापैकी ज्यांना पण पी सी ओ डी असेल त्या या गोष्टी रिलेट करू शकतात की पी सी ओ डीमध्ये ना मूड आपल्या हातात नसतो, ते मूड स्विंग्स आणि म्हणजे ते चिडचिडपणा आणि कोणतीच गोष्ट आपल्या हातात नसते. रोज होणारे बदल शरीरात आणि अचानक आपण आपल्याला आवडेनासे होतो, या गोष्टी फार डिफिकल्ट असतात. वजन, वेट वाढणं ह्या गोष्टी आपल्या हातात नसतात, प्रेग्नेन्सी आपल्या हातात नसते, खूप स्ट्रगलमधून जात असतो आपण. बाहेर कुठे जाण्याचा कॉन्फिडन्स राहत नाही, एकटं बाहेर पडण्याचा कॉन्फिडन्स राहत नाही. म्हणजे या सगळ्या गोष्टीतून फार डील करावं लागतं. म्हणजे मी तुम्हाला इव्हन एवढं सांगते की मी दाराची पायरी उतरून बाहेर पडायला मला जगाला फेस करायला भीती वाटते, माहीत नाही का, पण सध्या असं होतं आहे माझ्यासोबत. आणि हे कदाचित असू शकतं पी सी ओ डीचं लक्षण. पण माझं इतकंच म्हणणं असतं की थोडंसं समजून घेतलं पाहिजे. आणि असं खूप जणांसोबत होतं, म्हणजे माणसंसुद्धा एखाद्याच्या घरातले त्याच्याकडनं पण फार अपेक्षा के केल्या जातात आणि एखादी घरातली स्त्री असेल त्याच्याकडनं पण खूप अपेक्षा केल्या जातात. पण तसं नाही केलं पाहिजे खरं तर, कारण जो ज्या त्रासातून जातो ना त्याला माहिती असतं की तो काय फेस करतोय त्याच्या आयुष्यामध्ये. तर मंडळी, तुम्हाला मी आत्ता एक उदाहरण देते की जज कसं केलं जातं आपल्याला. तर सपोज एखादं समोर एखादी व्यक्ती आहे आणि तो त्याच्या त्याच्या याच्यात आहे, विचारात आहे, तो कोणाशी बोलत नाही आहे, आजूबाजूला पंधरा वीस लोकं बसले, पण त्याच्या डोक्यात कोणाशीच बोलण्यात इंटरेस्ट नाही आहे त्याला, त्याच्या डोक्यात सतराशे विचार चालू आहे आणि ते पंधरा वीस लोकं लगेच त्याला जज करतील की हा तर एकलकोंड्या आहे किंवा हा तर घरकोंबडा आहे, घरकोंबडी आहे आणि याला तर मिसळायला आवडत नाही, याला फार ॲटिट्यूड आहे. पण आपण कसं आहे ना, पंधरा वीस मिनटाचं कन्व्हर्सेशन करून मोकळं होतो, पण त्या माणसाच्या मनावर तो जो परिणाम होतो ना, त्या व्यक्तीवर जो परिणाम होतो ते ऐकण्याचा किंवा काय, ऑलरेडी तो वेगळ्या टेन्शनमध्ये असतो किंवा ओव्हर थिंक करत असतो आणि त्यात तुम्ही त्याला हर्ट करून जातात. ते खूप भयंकर मोमेंट असते समोरच्यासाठी.
तर असं तुमच्यासोबत पण होतं का मंडळी? मला नक्की कमेंट करून सांगा. बाय.